दिवाळीचा सण जवळ येत असताना भारत सरकारने गरजू कुटुंबांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे, जी त्यांच्या जीवनात प्रकाश आणण्यास मदत करेल. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना PMUY ही एक अशी योजना आहे जी देशातील गरीब महिलांना मोफत LPG connection प्रदान करते, त्यांना स्वच्छ इंधनाचा वापर करण्यास आणि त्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत करते. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना LPG connection मोफत दिले जाते, ज्यामध्ये एक सिलिंडर, रेग्युलेटर आणि पाईप समाविष्ट असतो. हे न केवळ त्यांचे जीवन सुलभ करते, तर त्यांच्या आरोग्यावर होणारे दुष्परिणाम देखील कमी करते, जे पारंपरिक स्वयंपाक पद्धतींमुळे होऊ शकतात. योजनेचे फायदे. आर्थिक सशक्तीकरण. मोफत LPG connection प्रदान करून ही योजना गरीब कुटुंबांवरील आर्थिक ओझे कमी करते. आरोग्य लाभ. स्वच्छ इंधनाचा वापर करून लाभार्थी धूर आणि प्रदूषणाशी संबंधित आरोग्य समस्यांपासून वाचतात. पर्यावरण संरक्षण. LPGचा वापर वाढल्याने जंगलतोड आणि वायू प्रदूषण कमी होते. महिला सशक्तीकरण. स्वयंपाकासाठी इंधन गोळा करण्यात कमी वेळ घालवल्याने महिलांना त्यांच्या व्यक्तिगत आणि व्यावसायिक विकासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी अधिक वेळ मिळतो. सुरक्षितता. LPG हे पारंपरिक इंधनांपेक्षा अधिक सुरक्षित आहे, ज्यामुळे अपघातांचा धोका कमी होतो.